आत्तापर्यंत मायबाप मराठ्यांना सत्तावन्न लाख अनुदी ह्या आंदोलनामुळं मराठ्यांच्या गोरगरिबांच्या एकजुटीमुळे मिळाल्या सुद्धा एकोणचाळीस लाख मराठ्यांना आतापर्यंत प्रमाणपत्र मिळाले या आंदोलनाचं यश नाही का कोण सोशल मीडियावर लिहित होई तो भांगार ओबीसीत आरक्षण द्यायचं मराठ्यांच्या कुणबी म्हणून नोंदी सापडल्यात त्या दुरुस्ती दोन हजार एकच्या कायद्यातच व्हायला पाहिजे हे जे आंदोलन चार ते पाच महिन्यापासून महाराष्ट्र मराठा समाजाने उभा केलं मराठा समाजाला जे पंच्याहत्तर वर्षात सत्तर वर्षात जे मिळालं नाही ते या मराठा समाजाच्या एकजुटीमुळं आणि गोरगरीब मराठे एकत्र आले म्हणून हा मिळाला कारण हा लढाच गरजवंत मराठ्यांचा आहे ज्यांना गरज नाही त्यांचा हा लढा नाहीच हे मुळात हा गोरगरिबांना या लढ्यातून खूप मिळालं कारण जे सत्तर सत्तर ऐंशीऐंशी वर्षात पंच्याहत्तर वर्षात जे मिळालं नाही ते मराठा समाजाला या आंदोलनातून मिळालं हेच मी समाजा समाजा हो आज समाजाला सांगण्यासाठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून समाजासमोर आलो आहे की आपण कधी काही खोटं केलं नाही करणार पण नाही कधी चुकीचं पाऊल मायबाप मराठा समाजाचा अपमान व्हावा असा एकही उचललेला नाही म्हणून आपण आज माध्यमाच्या समोर येऊन समाजाला सांगतो माझी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती आहे की काही जाणून बुजून हे जे पाठीमागं आंदोलन आपण मुंबईला जायचं होतं त्या अगोदरही ट्रॅप रचलेले होते त्या अगोदरही एक वीस पंचवीस दिवस रचले होते परंतु ते त्यांचे षडयंत्र यशस्वी झाले नाही मग शेवटचा ट्रॅप मुंबईमध्ये करायचा का असा काय त्यांची शक्यता होती तेही आपल्याला अगोदर माहीत झाल्यामुळे ते थंड पडले पुन्हा का कसं बदनाम करायचं काय करायचं मला कसं बाजूला या आंदोलनातून सारायचं कारण हा मराठा आरक्षणाचा विषय काय आमचा आता मार्गी काढतो आहे काढला नाही पाहिजे कारण त्याच्या जीवावरती काही जणांचं एक वीस जण जास्त नाही ते भारत आ, ते सरकारची विरोधी पक्षांची सुपारी घेऊन कंटिन्यू बोलत राहतात आणि त्यांचं म्हणणं असतं कधी काळी काय मिळालं काय नाही मिळालं समाजात काहीतरी गैरसमज पसरायचा परंतु ही लढाई त्यांच्यासाठी नाहीच आहे त्यांना नाही मिळालं पण माझ्या गोरगरीब करोडो मराठ्यांना खूप मिळालं त्यांना पैसे पदं पाहिजे असतील यु म्हणजे हा सुद्धा हे पाठीमागचा जे सोशल मीडियावरचा विषय चालू आहे हा सुद्धा एक प्रकारचा ट्रॅपच आहे कारण त्यांना कुठं मान सन्मान किंवा काही पैसे किंवा पदं पाहिजे असतील ते नाही मिळाले की ते कुठं गोरगरिबांच्या या लढ्यांच्या विरोधात बोलतात कारण त्यांची बोलणाऱ्यांची पार्श्वभूमी समजून घ्या पाठीमागची आम्ही घेतली म्हणूनच आज प्रेस घेतली की याच्यात राजकीय आणि विरोधी दोघांचे पण हे लोक आहेत यांना एकच विनंती आहे याच्यामध्ये तुम्हाला सूट आहे फक्त इथून पुढं तरी आपण आपल्या कार्यकर्त्यांना पक्षाच्या लोकांना दापा कारण बहुतेक पक्षाच्या लोकांना त्यांना बोलायचं सांगितलं आहे तुम्हाला श्रेय घ्यायचं आहे तुम्हाला श्रेय घ्यायचं तर घे आपण गोरगरिबांचं मराठ्यांचं खोटं बोलून वाटोळ करू नका काही मिळालं नाही आणि काही झालं नाही यात बहु भरपूर सत्ताधारी आणि पक्षातले विरोधी सुद्धा लोक आहेत की जे बोलत आहेत जाणून बुजून कारण त्यांचे कुठंतरी कमीपणा होतो आहे असं दिसतंय कुठंतरी त्यांना मान सन्मान किंवा काही मिळवायचं होतं ते मिळालं नाही असं दिसतंय म्हणून ते बोलत आहेत परंतु तुमच्या मिळण्यासाठी माझ्या गोरगरीब मराठ्यांचं तुम्ही वाटोळ करू नका म्हणून मी मराठा समाजासमोर या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आलो आहे जर ते इथून पुढं गप्प नाही बसले तर मी त्यांच्या पक्षाच्या नेत्यासह आणि त्यांचंसुद्धा नाव घेणार आहे की ह्या पक्षाचा नेता यांना पुढं घालतोय आणि सोशल मीडियावरती चालवायला लावतोय आज मात्र जर ते सावध झाले या दोन तीन दिवसात बरं नाही झालं तर हा माणूस कोण याचे या आम्ही सगळे शोधत आणलं आहे आमच्या लोकांनासुद्धा हे सोशल मीडियावर बोलणारे कोणाचे आहेत त्याचं नाव आणि त्याच्या पक्षाचं आणि त्याच्या नेत्यासुद्धा नाव घेऊन आम्ही जाहीर करणार आहेत की यांनी यांना ह्या ट्रॅपमध्ये म्हणजे आम्हाला या, या, या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी गोरगरिबांचं आंदोलन मोडलं पाहिजे याच्या दोघं पण आहेत सत्ताधाऱ्यांचे पण आहेत आणि विरोधांचे पण लोक आहेत त्यांनी थांबावं नसता या दोन चार दिवसात पुन्हा मग आम्ही नावं डिक्लेअर करणार आहेत त्यांचे यासाठी मी समाजाच्या समोर आलो आहे की मी इतका चिकाटीनं मी माझे माझे पाठ थोपतात पण इतक्या चिकाटीनं चोवीस घंटे रात पाठ एक करून गोरगरिबांसाठी काम करतं आणि यांची इच्छा आहे की मी आंदोलनातून हटलो पाहिजे किंवा बाजू निघलो पाहिजे माझा करोडो मराठा म्हणत नाही तोपर्यंत मी हटत नाही कारण माझा काही स्वार्थच नाही इथं माझ्या गोरगरीब मराठ्यांचा स्वार्थ आहे मराठ्यांच्या पोरा स्वार्थ आहे म्हणून ही लढाई सुरू आहे यांच्या पोटात खूप दुखायला लागले श्रेयासाठी कारण सत्तर सत्तर वर्ष जे झालं नाही ते झालं आहे काही पक्षांनासुद्धा असं वाटतंय की सत्तर सत्तर वर्ष झालं नाही ते आता होत आलं आहे मग आता हे श्रेयासाठी बी ते विनाकारण काही पक्षांचे लोकांमध्ये घुसवायला लागलेत ते कार्यकर्ते घुसवायला लागले विरोधी पक्षांना तेच वाटतंय काही की तेही आडवे घालते त्यांना काय मिळालं काही मराठा समाजाचे काही खूप जळणारे काही नेते आहेत त्यांनाही वाटतं आपल्याला काय मिळालं नाही म्हणजे समाजाचंच काम करणारे काही दहा पंधरा जणं आहेत त्यांनाही वाटतंय आपण इतके दिवस लढलो काहीच मिळालं नाही तुम्हाला मला मिळालं नाही त्याला आम्ही काय करो त्याला आम्ही काय करावं तुम्ही मिळू द्यायच पाहिजे होतं समाजाला मग त्यांना असं वाटतं हा विषय संपवायला लागला आरक्षणाचा मग आपल्याला काय राहणार आहे खाली आपलं तर याच्यावरच दुकान आहे सगळे यांचे दुकानं बंद झालेत म्हणून माझ्या मराठा समाजाला मी सांगण्यासाठी आलो आहे की यांच्या ट्रॅपला मी घाबरत नाही मोजित बी नाही यांचं शेडेंद्र असू नये ते फिडेंद्र असो फक्त समाजासमोर काय मिळालं ते सांगायसाठी मी आलो आहे आत्तापर्यंत मायबाप मराठ्यांनं सत्तावन्न लाख अनुदी ह्या आंदोलनामुळं मराठ्यांच्या गोरगरिबांच्या एकजुटीमुळं मिळाल्या हे अंतिम सत्य हे पंच्याहत्तर वर्षात झालं नाही ते जवळपास सत्तावन्न लाख म्हणजे आता साठ लाखापर्यंत हे आकडा गेला असेल साठ लाख गोरगरीब मराठ्यांचं कल्याण झालेलं हे पंच्याहत्तर वर्षात का नाही झालं मग काही विरोधी पक्षांचे बी सोशल मीडियामध्ये काही पो पु लिहित त्यांचे काही सत्ताधाऱ्यांचे पण लिहित तुझ्या नेत्यानं तुझ्या पक्षानं का नाही केलं मग पंच्याहत्तर वर्षात हे आताचे सत्ताधारी आहेत आता यांचं कुणाचं श्रेय घेण्यासाठी चाललंय तर सत्ताधाऱ्यातलेच काही लोकसुद्धा सोशल मीडियावरती उतरले आहेत मग तुम्ही उपकार नाही केला आता जे दिलं ते पण माझा मराठा समाज करोडच्या संख्येनं लढलाय तेव्हा तुम्ही दिलं हे मराठ्यांचं श्रेय राहणार आहे पूर्ण तुम्हाला कोणालाही मिळणार नाही तुम्ही किती सोशल मीडियावर लिहिलं तरी एकोणचाळीस लाख दुसरा मुद्दा एकोणचाळीस लाख मराठ्यांना आतापर्यंत प्रमाणपत्र मिळाले या आंदोलनाचं यश नाही का कोण सोशल मीडियावर लिहित भंगार हे हे यश नाही का एकोणचाळीस लाख लोकांचं कल्याण झाले हे आंदोलनाचं यश नाही काय नाही मिळालं म्हणतात तुला काय मिळायला पाहिजे पैसे पद तुझ्यासाठी आंदोलनच नाही आहे हे गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांसाठी आंदोलन आहे ते मोठे झालेत त्यांना खूप मिळालं आहे गोरगरीबांना हे सांगण्यासाठी पुन्हा मी याच्यावरती आलो आहे दोन हजार आणि दोन हजार एकचा कायदा हे ओबीसी आरक्षणासाठी झालेला आहे तिसरा मुद्दा सांगतोय त्या कायद्यात जर एखादी व्याख्या घालायची असेल तर तो कायदा दुरुस्त करावा लागतो दोन हजार एकचा कायदा ही ओबीसींना आरक्षण देतो आहे मग दोन हजार एकच्या कायद्यानुसार दोन हजार सहा दोन हजार चार दोन हजार आठ दोन हजार चौदाचे कायदे दोन हजार बाराचे कायदे तयार झाले दोन हजार एकच्या कायद्यानुसारच नवीन शासन निर्णय जर घ्यायचा असला तर नवीन काय असेल तर शासन निर्णय घ्यायला लागतो सगळ्या सोयऱ्यांना शासन निर्णय घेतला असता तर ते उडालं असतं मग मराठ्यांना ओबीसीत आरक्षण द्यायचं आहे ते खास करून मराठा बांधवांना सांगतोय ओबीसीत आरक्षण द्यायचं मराठ्यांच्या कुणबी म्हणून नोंदी सापडल्यात त्या दुरुस्ती दोन हजार एकच्या कायद्यातच व्हायला पाहिजे तरच तर ते चॅलेंज होत नाही किंवा ते उडणार नाही आणि आपलं चॅलेंज झालं तर ओबीसीचं सगळंच आरक्षण उडतंय आहे मग कारण आपण सुद्धा ओबीसी आरक्षणात येत कुणबी म्हणून आपलं जर उडणार असलं तर त्यांचं सुद्धा दोन हजार एकच्या कायद्यानुसार एकोणीसशे सदुसष्टच्या कायद्यानुसार एकोणीसशे नव्वदच्या कायद्यानुसार मंडल कमिशननुसार सगळं उडतं आहे मग त्यांचं सुद्धा त्यांचंही काही राहत नाही म्हणून त्या दिवशी मुंबईला गेल्याच्या नंतर आपण इथूनच सांगितलं होतं की चोपन्न लाख नोंदी सापडल्या त्या प्रमाणपत्र द्या त्यांच्या परिवाराला द्या तर माझी मराठा बांधवांना विनंती आहे चोपन्न लाखांना प्रमाणपत्र त्यांनी वाटप करत आणले जवळपास पण चोपन्न लाख ज्या नोंदी सापडल्यात ही पाचवा मुद्दा सांगतोय चोपन्न लाख नोंदी सापडल्यात ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्या बांधवांच्या परिवारांना अर्ज करणं आवश्यक आहे आता तुम्ही अर्ज करा तुम्हाला सगळ्याला प्रमाणपत्र मिळून जातील गावाची गावं निघायला लागले मग आपण सांगितलं होतं की चोपन गावा ते चोपन्न लाख नोंदी त्यांना प्रमाणपत्र द्या आणि त्यांच्या परिवाराला पण द्या तर परिवारानं अर्ज केले त्यांचे पण निघायला लागले असे कित्येक तरी गावं आहेत की ते गावाचे गावं निघायला लागलेत आपण सुद्धा ज्यांच्या नोंदी निघाल्या त्या परिवाराने तातडीनं अर्ज सादर करा आणि आपण आपले प्रमाणपत्र काढून घ्या आपण सांगितलं होतं मुंबईला शांततेत जाणार आणि शांततेत आरक्षणच घेऊन येणार आम्ही मोकळे माघारी येणार नाहीत आरक्षण म्हणजे काय तिथं घमिला ठेवलेलं होतं की एखाद्या म्हणून गुन्हे घेऊन यायचंय आरक्षण म्हणजे हे कायद्याचं राज्य आहे तुम्हाला कायद्यात दुरुस्ती करावं लागेल त्याचा अध्यादेश काढावा लागेल तरच मराठ्यांना कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण मिळणार नाही मिळणार नाही आणि हेच सगळ्या सोयऱ्यांचा जो आपल्याला अध्यादेश काढायचा होता जो अधिसूचना काढायची होती त्याला दोन महिन्यापासून सरकार जाणून बुजू काढत नव्हतं कारण त्याच्या दबावाखाली येऊन सरकार काढत नव्हतं आपण सांगितलं तुम्हाला जर तो पाहिजे असलं तर मराठे तुम्ही आता डोक्यातून काढून टाका तुमचे येत म्हणून आणि मराठ्यांचे पोरं करोडच्या संख्येने मुंबईत गेले म्हणून सरकारनं पुण्यापासूनच सुरू केलं हे पुणे लोणावळा वाशी की आम्ही करतोय करतोय पण आपल्याला करतोय नव्हतं पाहिजे आद्या देशेच पाहिजे होता लिखित आणि तो पण राजपत्रितच पाहिजे होता मग त्याने राजपत्रित आधी सुद्धा आपल्यासाठी काढल्यात वाशीत गेल्याच्या नंतर मग आपण वाशीत जाऊ किंवा आझाद मैदानला जाऊ नगरला राहू पुण्यात राहू किंवा अंतर्गत राहू आपला विषय काय होता की मराठा समाजाला ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्या सगळ्या सोयऱ्यांना ज्या नोंदी सापडल्यात त्याच्या आधारावरती आरक्षण द्यायचं आहे म्हणून सगळे सोयऱ्यांचा आम्हाला कायदा पाहिजे यासाठी आम्ही मुंबईत येतोय मग कायदा बनवण्यासाठी त्या दोन हजार एकच्या कायद्यात दुरुस्ती करण्यासाठी आधी सूचना काढणं आवश्यक आहे ती प्रक्रिया आहे एखाद्या दुकानचं लायसन काढायचं असलं तरी पंधरा दिवस जाहीर प्रगटनागोदर द्यावं लागतं एखाद्याचा जा फेर जरी जमिनीचा वाढायचा असला तरी पंधरा दिवस त्यांना जाहीर प्रकटन द्यावं लागतं एखादा प्लॉट तुम्हाला शहरात घ्यायचा असला तरी जाहीर प्रकटन द्यावं लागतं हे कुणाचं आहे तसं त्यांनी सूचना काढली कर कारण त्यांना ह्या सगळ्या सोयाऱ्यांचं कायद्यात रूपांतर पंधरा तारखेला अधिवेशन बोलवलं ती त्याच्यात करायचं आहे आणि मग त्याची अंमलबजावणी करून ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्या मराठ्यांना ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्याच नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र महाराष्ट्रभरातल्या मराठ्यांना नोंदी न सापडल्यांना मिळणार मग सूचना निघाली मराठे गेले शांततेत आणि शांततेचं आरक्षण घेऊन आले तर मराठे शांततेत गेले आणि शांततेत आरक्षणच घेऊन आलेत कायदा घेऊन आलेत म्हणजे आता त्याची अंमलबजावणी होणार आहे आता त्याचा कायद्यात रूपांतर पंधरा तारखेला होऊन त्याचा पंधरा तारखे आला त्यानंतर त्याची अंमलबजावणी होणार आहे म्हणजे नोंदी नसलेल्या मराठ्यांना नोंदी ज्यांच्या मिळाल्या त्याच्या आधारावर त्याच्या स्वऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळणार महाराष्ट्रभर हे गोरगरीब मराठ्यांना मिळाले मराठ्यांनी पंच्याहत्तर वर्षात जो कायदा बनला नाही तो कायदा बनवला हे ये येस नाही का आंदोलनाचं सोशल मीडियावर लिहितो काय मिळालं ये हे नाही नाहीये का तुला कळतंय आहे का कायदा कशात बदल करायला लागतो कायद्यात काय दुरुस्ती करायची